सुरुवातीला वाटतं आपण सगळं साध्य करणार आपल्यावर कोणीच विजय मिळवू शकणार नाही आपण नात्यात जबाबदाऱ्यांमध्ये प्रेमात कर्तव्यात स्वतःला झोपून देतो पण मग एक दिवस असा निघतो तेव्हा आपल्याला जाणवतं की आपण आयुष्यात जिथं उभे होतो तिथूनच सगळं हातातून निश्चळ चाललंय अखेरचा क्षण येतो तेव्हा जाणवतं की आपण आयुष्यभर किती प्रयत्न केले निर्णय घेतले सगळ्यांसाठी चांगला विचार केला तरीही आयुष्यात आपल्याला पूर्ण समाधान मिळालं नाही आपण दिलेल्या वचनांसाठी आपल्या स्वतःच्याच इच्छांना हक्कांना आपण डावरलं हळूहळू आपणही त्या तीक्ष्ण बाणांनी भेदलेल्या भीष्मासारखे होत होतो हरलेले जखमी हृदयात एक घाव घेऊन आणि आतून अशांत शेवटी आयुष्याचा विजय म्हणजे काहीतरी जिंकणं नाही तर त्या प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकणं भीष्माप्रमाणेच आयुष्याच्या शेवटच्या क्षणी जेव्हा आपण स्वतःला हरलेलं मांडतो तेव्हा एक नवी समज येते हा पराभव म्हणजे आपण जगलेल्या संपूर्ण आयुष्याचा सार आहे